कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आस्थान येथे एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली. मोहाने येथे आयोजित या बैठकीत पक्षाच्या रणनीतीवरती सखोल चर्चा करण्यात आली. आगामी निवडणुका प्रचंड मताधिक्याने जिंकण्यासाठी ठोस नियोजन आणि रणनीती ठरवणे हा या बैठकीचा मुख्य उद्देश होता. जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्या सूचनेनुसार प्रत्येक कार्यकर्त्याला निवडणुकीत विजयासाठी कोणती भूमिका बजवायची आहे याबाबत स्पष्ट दिशा देण्यात आली. बूथ स्तरापासून ते स्थानिक पातळीवरील कामकाजांपर्यंतच्या नियोजनावरती भर देण्यात आला. या बैठकीला खेड तालुका प्रमुख दत्ता भिलारे आणि उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ यांच्यासह अनेक प्रमुख नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. सर्वांनी मिळून पक्षाची ताकद वाढवण्याचा आणि विजयाचा संकल्प केला. बैठकीचे यशस्वी आयोजन संघटक सुरेश कदम आणि आस्थान जिल्हा परिषद गट विभाग प्रमुख किरण मोरे यांनी केले होते. या आढावा बैठकीमुळे आस्थानमधील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी निवडणुकांमध्ये विजयाची खात्री व्यक्त केली जात आहे.
जय महाराष्ट्र. आस्थान विभागामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला उपस्थित रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सहदेवजी बेटकर साहेब आणि या आस्थान गटाचे विभाग प्रमुख किरणजी मोरे, संघटक बुवा आमचे, त्याचबरोबर येथे जमलेले सगळे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख तसेच पदाधिकारी. आज उद्या येऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक आम्ही इथे संपन्न संपन्न मोहनामध्ये संपन्न झाली. या बैठकीला पक्षाचे संपर्क प्रमुख या नात्याने सहदेवजी बेटकर साहेबांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आणि येणाऱ्या होऊ होऊ घातलेल्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी पूर्ण पक्षाच्या ताकदीनिशी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा त्यांनी निर्णय घेतल्याबद्दल आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, तालुक्याच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.